मित्रांनो, सकाळचे दहा वाजलेत आणि आज पुन्हा एकदा एका नव्या स्टार्टअपच्या शोधामध्ये मी आलोय जुन्नर तालुक्यातील नगदवाडी या गावामध्ये राहणाऱ्या संकेत संजय बढे यांच्या सुधन गुळ उद्योग या व्यवसायाला भेट देण्यासाठी. त्यांनी बीएचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर थोडे दिवस महिंद्रा कंपनीमध्ये नोकरी सुद्धा केली, परंतु त्यांना नोकरी न करता स्वतःचा काहीतरी व्यवसाय करायचा होता, म्हणून त्यांनी मार्केटचा सर्वे करून तसेच शेतकरी पुत्र असल्यामुळे स्वतःच्याच गावात गुळ व गुळाचे बाय प्रोडक्ट बनवण्याचा अत्याधुनिक कारखाना सुरू केला. गेली सहा वर्ष ते हा व्यवसाय करत असून मार्केटमध्ये चांगलंच नाव केलंय. गुळ तयार करण्यासाठी सर्वात आधी शेतकऱ्यांकडून योग्य भावात उत्तम दर्जाचा रिकव्हरी असलेला ऊस खरेदी करून वजन काट्यावर त्याचं वजन केलं जातं. त्यानंतर त्याला मशीनमध्ये क्रशिंग करून त्याचा ज्यूस काढून फिल्टर केला जातो. फिल्टर केलेल्या ज्यूसला कढईमध्ये ओतून त्याला हीट दिली जाते व त्यावर नॅचरली प्रोसेसिंग होऊन गुळ.